नाही, फक्त एक काम करा, या गाड्या आहे ना बाजूला काढून घ्या. काय पाहिजे, रात्रीची वेळ आहे. टर्न मारून घेऊन टाका.
एक जण गाडीत बसले असेल साहेब.
पोलीस स्टेशन बस बस तुम्ही बसा.
त्यांना बोलवतो.
त्यांना कसं आहे, दोघांना गाडी येत नाही आम्हाला.
नाही, मी आलो टू व्हीलर.
आपली गाडी आहे ना दादा भुसे साहेब नेहमी.
हां, मी आलो टू व्हीलर. हां हां
बोला, काय नाव आपलं आणि काय घटना घडली होती नेमकी?
माझं नाव अमोल प्रकाश दंडगव्हाण. मी IDPत राहिला आहे. काल रात्री 11:15 ते 11:30च्या दरम्यान मी घरी पोहोचलो. त्यावेळेस माझी मुलगी बाहेर फिरण्याचा हट्ट करत होती, म्हणून मग मी तिला परत गाडीवर पुढं बसवलं. तिला बसवतो तोपर्यंत मला मागून एका फोर व्हीलरने धडक दिली. धडक दिल्यानंतर मी आणि मुलगी दोघे तोल जाऊन पडलो असं खाली. तर मला असं तरी वाटलं होतं की तो जो चालक आहे, वाहन चालक, तो उतरून मला सॉरी वगैरे म्हणेल. माझंही काही म्हणणं नव्हतं त्यांनी जास्त करा, पण सॉरी म्हणून त्यांनी पुढं चालल्या जा. तो सॉरी तर बोलला नाही, पण त्यांनी गाडीची काच खाली करून मला शिव्या दिल्या. आणि माझ्या घरचे ज्यावेळेस बाहेर आले, गाडीला धक्का लागल्याचा आवाज झाल्याने ज्यावेळेस घरचे बाहेर आले, तर घरचे माझी बायको, माझी बहीण आणि माझ्या वहिनीसमोर पण त्यांनी मला प्रचंड शिवीगाळ केली. माझी मुलगी रडती तरी पण तो तिच्यावर ओरडायला लागला होता. त्याला पुष्कळ समजवलं, पण तरी तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो इतकी दारू पिलेला होता की त्याला गाडीसुद्धा चालवता येत नव्हती. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पण पोलिसांचं एकूण जर हे बघितलं तर ते टाळाटाळ करत होते त्याच्यावर काही हे करायला, कारवाई करायला ते टाळाटाळ करत होते. म्हणजे आम्ही 11:45ला पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, तर जवळपास आम्हाला 5 वाजेपर्यंत, 5 वाजेला ती प्रोसेस झाली. इतक्या वेळात त्यांनी आम्हाला टंगळमंगळ केली आणि त्याला एकदम चांगली वागणूक होती तिथं. म्हणजे एकूण त्याला वाचवायचाच प्रयत्न चालू होता, कारण तो नंतर असं समजलं की तो रेल्वेचा खूप मोठा कोणीतरी अधिकारी आहे, त्याच्यामुळे त्याला वाचवायचा प्रयत्न चालू होता. आणि तो इतका ॲरोगंट होता, सारखा वारंवार शिव्या देऊनच बोलत होता कंटिन्यू.
लय रे व्हिडिओ बनव.
अरे तुम्ही हात नका लावा अंगाला. एक मिनिट नाना, एक तुम्ही अंगाला, माझ्या अंगाला हातच लावू नका तुम्ही. एक मिनिट.
गाडी बंद.
तुम्ही गाडी बंद नका करू, काही गरज नाही गाडी बंद करू. तुम्ही साईडला होऊन जा.
इकडे एक मिनिट.
तुमने गाड़ी क्यों ठोके मेरी गाड़ी? ठोके ठोकी, गाली गलौज कर रहे, धमकी दे रहे, मार दूंगा मैं, आरपीएफ है, गांड में गोला दाग लूंगा, महाराष्ट्र पुलिस क्यों बोल रहे तुम? तूने क्यों मार दी है? मैंने झूठ बोलता कभी?
बळजबरीमध्ये टाकतो तो, बळजबरी केस बांधतो.
आप यही टच होगा, कौन दारू है?
मध्ये बसून
भैया, दारू मैं पिया नहीं, तू पिया है।
हे भाऊला माहिती नाही.
नाही, फक्त एक काम करा, या गाड्या आहे ना बाजूला काढून घ्या. काय पाहिजे, रात्रीची वेळ आहे. टर्न मारून घेऊन टाका.
एक जण गाडीत बसले असेल साहेब.
पोलीस स्टेशन बस बस तुम्ही बसा.
त्यांना बोलवतो. नाही, मी आलो टू व्हीलर.
कसं आहे, दोघांना गाडी येत नाही आम्हाला. आपली गाडी आहे ना दादा भुसे साहेब नेहमी.
हां, मी आलो टू व्हीलर. हां हां.